आकार बार मला येतात रमजाची नाव आकार वार वर्षाचा महिन मी शिकू द्या वर्षाचा मी शिकू द्या गिर निघून येऊ द्या गिर द्या

आपले चहाचे कप असतात ना त्या कपलपासून हे तयार केलेले आहे तर ह्याच्यामध्ये पण आपण शेवटी समान असणारा शब्द गारा मारा पारा चारा खवारा वारा त्याच पद्धतीने मध्ये समान असणारे शब्द किंवा सुरुवातीला समान असणारे शब्द अशा वेगवेगळ्या पद्धतीने शब्द तयार केलेले आहेत जास्तीत जास्त मुलांच म्हणजे भाषेत होण्यासाठी किंवा त्यांना शब्दसोपदी भरण्यासाठी ह्याचा आपल्याला त्या शब्द मुलांचा मदत होत आहे त्याच्यामध्ये एकूण सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी पोषक आहेत त्याच्यामध्ये डायरी पण कोणते आहेत भरडाल्य कोणते आहेत त्याचप्रमाणे तेल या कोठल्या आहेत

아비 랜덤 좀 저거 꼽 바비 랜덤.